तालुक्याचे माजी आमदार व शिवसेनेचे उपनेते सन्माननीय सदानंद चव्हाण साहेब किंवा भाजपचे नेते सन्माननीय प्रशांतजी यादव साहेब यांच्या नेतृत्वाचा हा विजय आहे. हा सर्वसामान्य शिवसैनिक आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा विजय आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी या तालुक्यामध्ये या आमच्या पंचायत गणा जिल्हा परिषद गणामध्ये गटामध्ये या चांगल्या पद्धतीनं काम आम्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी केलं आणि त्याचं आज फलीभूत म्हणून या तिन्ही सीट आम्ही चांगल्या मताने आम्ही जिंकू शकतो.
आपण दोघे पती पत्नी निवडून आलेला, त्याबद्दल काय सांगाल?
हां, आम्ही दोघं पती पत्नी निवडून येतो. त्यावर आम्ही जेव्हा उमेदवारी केली तर अनेक ठिकाणी टीकेची झोड म्हणून उठली होती. प्रचाराचा मुद्दा पण विरोधकांनी हा केला होता, परंतु खऱ्या अर्थानं जो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे किंवा सर्वसामान्य जो मतदार आहे तो काम करणाऱ्यांच्या मागे राहतो आणि निश्चित आमच्या या विजयातून आम्ही केलेल्या कामाची पोचपावती आहे आणि यातून आमचं काम पण जबाबदारी पण नक्की डबल वाढलेली आहे, कारण की आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती आम्ही एका घरात आम्ही दोघे पती पत्नी आहोत. त्यामुळं या आमच्या जिल्हा परिषद गणाला गटाला आणि पंचायत समिती गणाला काम जास्तीत जास्त पद्धतीने आम्हाला न्याय देण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. त्यामुळे चांगला न्याय आपण देण्याचा आणि चांगलं काम करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे आम्ही करू.
तीन विजय उमेदवारांची नावं आणि त्यांची गट आणि गणाची नावं.
हां, आलोरे एक गट जो आहे तो 21 नंबर गट आहे आलोरे जिल्हा परिषदचा. आलोरे पंचायत समिती 37 नंबर आणि पिंपरी खुर्द हा 38 नंबर असा गट.
त्या दोन्ही विजय उमेदवारांची.
हां, विजय उमेदवार जिल्हा परिषदला विनय विनोद झगडे, पंचायत समिती आलोऱ्यासाठी विनोद प्रकाश झगडे आणि पंचायत समिती पिंपरी खुर्दसाठी सुप्रिया सुनील देवरुखकर.